दीनदुबळ्यांचा कैवारी पोलीस मित्र आलम शेख यांना जनतेकडून कौतुकाची थाप. पोलीस मित्र संघटनेकडून जिल्हा उपाध्यक्ष पदावर पोलीस मित्र आलम शेख यांची नियुक्ती झाली आहे. त्या नियुक्तीचे पत्र संस्थापक तथा महासचिव कमलेश शेवाळे, भरत नजन यांच्या हस्ते देण्यात आले आहे. राहुरीकरांच्या मदतीला धावून येणारे आलम शेख यांना राहुरीमध्ये पोलीस मित्र सिंघम म्हणून ओळखले जाते. शाळकरी मुलींना एकदम आदर सन्मान देऊन त्यांच्या येण्या जाण्याचा मार्ग मोकळा करून देणे, रोड रोमिओपासून शाळकरी मुलींना सुरक्षित अंतरावर पोहोच करून विद्यार्थी व विद्यार्थिनींना दिलासा दिला आहे. म्हातारी माणसे, आजी आजोबा, ज्येष्ठ नागरिक यांना रोड क्रॉसिंगच्या वेळेस हाताला धरून रस्त्यापलीकडे सोडणे, अगदी गरजवंत भुकेलेल्या व्यक्तीला तात्पुरती का होईना त्यांची भूक भागवण्याचे काम ते करतात. अर्थात खारीचा वाटा उचलण्याचा ते अतोनात प्रयत्न करताय. तसेच गावोगावी अनेक ठिकाणावरून पालखीच्या दिंड्या राहुरीतून जात असताना वारकऱ्यांना कोणतीही इजा किंवा हानी होऊ नये याची खबरदारी ते घेताय. वारकऱ्यांच्या संगे टाळ घेऊन ते मनोभावे सामील होत आहे. ट्रॅफिक जास्त झाल्यास आलम शेख हे तत्पर हजर राहून ट्रॅफिक सुरळीत करून तर कधीही बाजारात राहून मोबाईल चोरांवर नजर ठेवण्याचे काम करत असतात. त्यांच्या या जनसेवेच्या कार्याची दखल घेत आलम शेख यांची पोलीस मित्र संघटनेने अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केली. त्यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी धम्म मेघा जाधव, आरडगाव.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.